मायबाप ज्या हरणाच्या पिल्याला लहानपणापासून जपतात, त्याला मोठं करतात, त्याला खाणं पिणं करतात, त्याला तळ हाताप्रमाणे जपतात, फोडाप्रमाणे. आणि जेव्हा ते पिल्ली मोठे होतात तेव्हा मायबापाचा कसलाच विचार न करता मायबापाला सोडून खुशाल निघून जातात. मायबापाला एकटं टाकतात, मायबापाला वेगळं टाकतात आणि आपापला विचार करतात पिलं. त्या पिल्यामध्ये त्या भरतामध्ये ती भरताची कथा आणि पिल्याची कथा काय सांगते हे सारांश तुम्हाला आम्हाला सांगते. भरत म्हणजे बाप आहे. बाप कसा लहानपणापासून त्या मुलांना त्या मुलींना जपतो. माझ्या मुलाला हे आवडतं, कुठं बाजारला गेला तर मुलांकरता काहीतरी खाऊ घेऊन येतो. चारा घेऊन येणं म्हणजे काय, खाऊच घेऊन येणं नाही, खाऊ घेऊन येतो. माझ्या मुलीला हे आवडतं, माझ्या मुलीला ते आवडतं, म्हणून त्या मुली करता तो बाप नाही नाही ते काही काही बाजारातून गेल्यानंतर असं एकही दिवस नसते की मुलीला बापाने काहीतरी आणलेलं नाही. रोज आणतो, रोज. खूप जीव असतो मुलीवरती. पण जेव्हा या मुली मोठ्या होतात, कोणीतरी एखादा बाहेरचा कुठला तरी कळप दिसतो आणि मग त्या मुली बापाचा कसलाच विचार न करता त्या बाहेरच्या सोबत पळून जातात. बाप सुद्धा त्या भरतासारखा रडून आपला प्राण त्यागून देतो. देतो की नाही? कसलाच विचार करत नाही ते मुलगी. पण माझी विनंती आहे त्या मुलींना की ज्याला ज्या मुलींना बाहेरच्या मुलास पुढे आपला बाप सुद्धा काय वाटत नाही, खुशाल पळून जातात. या कथेच्या माध्यमातून विनंती करतो, ताईंनो, तुमच्या जीवनामध्ये काही कशी वेळ येऊ द्या, पण जो बाप तुमच्यावरती अंतकरणापासून प्रेम करतो, कारण बापाचं मुलीवरती खूप प्रेम असतं. राणीसारखं राहावं असं बापाला वाटतं, माझ्या मुलीने राणीसारखं. तिळतिळ तुटतो बाप मुली करता. पण ती मुलगी जेव्हा त्या हरणाच्या पिल्यासारखे कसलाच बापाचा विचार न करता पळून जाते, तेव्हा तो बाप, त्या बापाचा अर्धा आयुष्य कमी होतं. आणि बाप झुरून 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 मनातल्या मनात झुरून, का? कारण माझी मुलगी पळून गेली, गावातले लोक मला काय म्हणतील, भावकीचे लोक मला काय म्हणतील, लोक म्हणतील अरे हा काय तोंडवर करून चालतो, याची मुलगी पळून गेली. आणि मग तो बाप मात्र आतमध्ये झुरून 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 त्याचा अर्धा आयुष्य कमी पडतो, त्याचा चेहरा काळा ठिकर पडतो आणि तो बाप लवकर श्वास सोडून देतो लवकर. म्हणून पळून जाण्याच्या अगोदर नक्की आपल्या आईवडिलांचा विचार करा, कारण मायबाप हे आपलेच असतात, त्यांना कधी आपलं चांगलं व्हावं वाटतं. दोन दिवसाकरता बाहेरचे लोक चांगले वाटतात, पण ते सदैव चांगले नसतात. आणि आजपर्यंत ज्या मायबापाचं, ज्या मुलांनी ज्या मुलींनी मन तोडलंय, ऐकलं नाही, त्यांना मायबाप शत्रू वाटले, त्या मुलाचंही चांगलं झालं नाही आणि त्या मुलीचं सुद्धा चांगलं झालं नाही. जगात असे कोणतेच मायबाप नाहीत की ज्यांना आपल्या मुला मुलीचं वाईट व्हावं वाटतं.
कोणत्या बापाला वाटतं की माझी मुलगी मी दारुड्याला द्यावी? वाटत नाही. कोणत्या बापाला वाटतं की माझ्या मुलीचा छळ झाला पाहिजे? वाटत नाही. जपतो बाप मुलीला. पण त्या मुलीला जेव्हा बापाचं मनच कळत नसेल, विचार करा, आपापला बाप आपल्या डोळ्यासमोर आणा. ताईंनो, दादांनो, आपला बाप डोळ्यासमोर आणा. आपला बाप आपल्याकरता किती झिजतो, किती कष्ट करतो. उन्हाची तमा नाही ना पावसाची तमा नाही, दिवसभर कुठेतरी काम करतो, पैसे जमवतो, आपल्याकरता तिळतिळ तुटतो, स्वतःकरता जगत नाही तो, तो केवळ आणि केवळ आपल्या मुलांकरता जगतो. तुम्ही कोणतेही छंद करा त्यांच्याकडे, कधी नाही म्हणत नाही. तुम्ही कपडे मागा, दोन हजारात ड्रेस घेतल्याशिवाय राहणार नाही. मुलीने काही मागावं, काही करेल तिकडे, जीवाचं रान करेल, पण तुम्हाला देईल महाराज. पण तोच बाप आपल्या अंगावरची फाटकी बन्यान सुद्धा बदलत नाही, तसे ठिगळं पडलेली बन्यान घालल तो. माझी मुलगी चांगली दिसली पाहिजे असं वाटतं. बापाच्या पायात तुटलेली चप्पल, त्या तुटलेल्या चप्पलीचा पन्ना तो खिळे मारून वापरतो. तो खिळा बापाच्या पायाला टोचत असतो, खालून रक्त निघत असतं, पण बाप चप्पल बदलत नाही दुसरी. का? तो खिळा टोचलेला मंजूर आहे त्याला, पण चप्पल बदलणार नाही, कारण तेच पैसे जमून कुठेतरी माझ्या मुलीला कामाला येतील, लग्नाला कामाला येतील माझ्या मुलीच्या, मला माझ्या मुलीचं कन्यादान करायचंय. पण जेव्हा ती मुलगी कसलाच विचार न करता त्या हरणाच्या पिल्यासारखं सोडून निघून जाते, मग त्या दिवशी बाप कोसळतो, त्याला आबाळ फाटल्यासारखं होतं, त्याला कोणी राहत नाही. कोण म्हणतं बापाला रडू येत नाही? बाप ढसाढसा रडतो. ज्या दिवशी मुलीला पाठवतो की नाही, समोर रडत नाही, पण कुठेतरी आडोशाला जाऊन, कुठेतरी मंडपाच्या बाजूला जाऊन बाप डोळ्याला दस्ती लावून रडतो. फक्त एक आहे, बापाचे अश्रू कोणाला दिसत नाही. माझी विनंती आहे सगळ्यांना, आपल्या बापाचं मन ओळखा, आपल्या बापांना भरतासारखं जपा, भरतासारखी अवस्था बापाची होऊ नये. त्याने आपला मरतेपणी मायबापाला दुःख देऊन आपण सुखी होऊ शकत नाही महाराज. आणि म्हणून एका कवीने खूप गोड सांगितले, बापाने आपल्याकरता काय कष्ट केले. बाप कष्टाचा कावाडी, ऊस रानात तोडतो या, भाकर पोराला ठेवून कांड उसाच चाखतो या. आमचं दुःख न खुपन पाणी डोळ्यात आणायचा. आला आपला आपला बाप डोळ्यासमोर आणा. आमचं दुःख न खुपन पाणी डोळ्यात आणायचा. आमच्या सुखाची चिंता बाप मनात करायचा. जत्रा आली या गावाची, बाप नांदेडा जायाचा. उधार पाधार कपडे पोरांना आणायचा. जुन्या फाटक्यान बाप जत्रेत फिरायचा. आमच्या सुखाची चिंता बाप मनात करायचा. चूल पेटत नव्हती, वीस घरा वीस दिवस घरात पायली भर दाण्यासाठी. आठवा जुना काळ आठवा, बापाने आपल्याला कसं सांभाळले. बाप गावात फिरत, कोणातरी सावकाराकडे जावं, काहीतरी झिजवावं, माझा मुलगा नोकरीला लागला पाहिजे. किती डोनेशन असू द्या, बाप सावकाराचे दरवाजे झिजवल, पण पोराला नोकरीला डोनेशन भरल्याशिवाय राहणार. असा कनवाळू बाप जग सोडून या गेला. वाबळे कवीचा जीव वनवासी झाला. वाबळे कवीचा जीव वनवासी झाला. वाबळे कवीचा जीव वनवासी झाला. मला कस तरी होत या बाप लोकाचा बघताना, उरी हुंदका दाटतो या. गोष्ट बापाची सांगताना उरी हुंदका दाटतो या. गोष्ट बापाची सांगताना.